जे तुम्ही जे कुठून आहात, पहिल्यांदा आपण तुमचं गाव कुठलं, तुम्ही कुठून येता आणि या अभिनय क्षेत्रामध्ये सुरुवात कशी केली?
सगळ्यांना जय शिवराय. माझं नाव रोहन Patil. मी ह्याच्यापूर्वी 4-5 सिनेमे केलेले आहेत. चांगले सिनेमे ते नावारूपाला आले. माझं एक गाणं आहे बड्डे आहे भावाचा, ते पण गाणं चांगलं चाललं राज्यभर. आता आम्ही संघर्ष योद्धा Manoj Jarange patil या नावाचा सिनेमा करतोय. सिनेमा का करावा वाटला म्हणजे तुम्हालाही प्रश्न पडला असेल. आपण पाहतो की Jarange patil गेल्या 12-15 वर्षापासून समाजासाठी संघर्ष करतात, पण आपण हा सिनेमा जो आम्ही केला हा एका समाजासाठी जे नसून हा सिनेमा सगळ्या समाजासाठी, म्हणजे एक योद्धा आपल्या समाजासाठी आपल्या गोष्टीसाठी काय संघर्ष करू शकतो आणि तो संघर्ष सातत्य ठेवला तर त्या संघर्षाला यश येताना भेटू शकतं, हे Jarange पाटलाच्या रूपाने उदाहरण आहे. म्हणून आम्ही त्यांच्या आयुष्यावर सिनेमा करावा वाटला. प्रत्येक जातीतल्या प्रत्येक वर्गातल्या माणसाने हा सिनेमा का बघावा की आपल्याला एक शिकायला भेटणार आहे. आपण आपल्या जातीसाठी आपल्या मातीसाठी कसं लढलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण किती झोकून दिलं पाहिजे. म्हणजे Jarange patil साहेबांचे काही किस्से असेल की ते लोकांना अजून माहीत नाहीत, ते आम्ही सिनेमातून दाखवलेत. म्हणजे त्यांनी शेती विकली, कुठली विकली, किती विकली, कशासाठी विकली, म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी ज्या बाहेर अजून आलेल्या नाहीत त्या सिनेमातून बाहेर येणार आहेत. आपण पाहू शकतो लाठीचार्ज झाला, पण हा लाठीचार्ज कशा प्रकारे अनेक म्हणजे राज्यातल्या सगळ्या लोकांना प्रश्न पडलेत की हे कसं झालं असेल, कुणी केलं असेल, का झाला असेल, एक XYZ प्रश्न आहेत. असे छोटे मोठे जे कित्येक प्रश्नांचे उत्तर आहेत त्या सिनेमात बघायला भेटणार आहेत. सिनेमा 26 एप्रिलला राज्यभर आम्ही साधारणतः 500 थिएटरच्या माध्यमातून आणि 2500 शोच्या ओपनिंगने हा सिनेमा राज्यभर रिलीज करतोय. खूप चांगला सिनेमा आहे. Jarange पाटलांच्या शुभेच्छा आमच्याबरोबर आहेत. सिनेमाच्या मुहूर्ताला नारळ फोडताना ते होते, सिनेमाच्या पोस्टर लॉन्चिंगच्या सोहळ्याला ते होते आणि वेळोवेळी त्यांच्या शुभेच्छा सहकार्य आमच्याबरोबर आहे. सिनेमाचं शूटिंग कालच संपलेलं आहे. खूप चांगला सिनेमा झाला आहे. ह्याच्यामध्ये कलाकार पण चांगले आहेत. मोहन जोशी आहेत, संदीप पाठक आहे, सागर कारंडे आहे, सुरभी हांडे आहे, अरबाज शेख आहे, श्रीनिवास पोकळे आहे, तो फॅन्ड्रीतला सोमनाथ अवघडे आहे. Jarange पाटलांची भूमिका तर मी साकारतोय. अजून छोटे मोठे खूप चांगले कलाकार आहेत. पण सिनेमा कलाकार म्हणून हा बघू नका, मोठा कलाकार आहे म्हणून बघू नका, पण एका योद्ध्याने आपल्या मराठा समाजासाठी असेल किंवा एक योद्धा आपल्या संघर्षासाठी आपल्या समाजासाठी काय करू शकतो, काय जीवाची बाजी लावू शकतो हे बघायचं असेल तर संघर्ष योद्धा थिएटरमध्ये जाऊन बघावा. एक माणूस म्हणून बघावा. मी म्हणत नाही की तुम्ही सिनेमाचा बिझनेस व्हावा म्हणून बघा, पण हा योद्धा तयार कसा झाला, हा योद्धा इथपर्यंत कसा आला हे जर बघायचं असेल तर 100% त्याची उत्तरं ही ह्या सिनेमात बघायला भेटणार आहेत, 100%.
नक्कीच बांधवांनो, कारण Manoj Jarange पाटलांची प्रत्येक भूमिका आणि त्यांच्या येणाऱ्या घरातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या सिनेमाच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
हो,
आणि पाटलाची एखादी अशी भूमिका तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस ऍक्टिंग करताना सुद्धा तुम्हाला ते कुठेतरी अवघड वाटले आणि पाटलांचं ते आव्हानात्मक कधी तुमच्या डोळ्याला पाणी आलं की अशी भूमिका साकार करताना?
खरं सांगतो तुम्हाला, म्हणजे आता हे तुम्हाला असं वाटेल की उगाच बोलतो. ह्या सिनेमामध्ये जो लाठीचार्जचा सीन होता, जो राज्यात खरा आपण पाहिला, त्या सीनच्या वेळेस ज्यावेळेस तो खरा घडला त्यावेळेस राज्याच्या डोळ्यात पाणी आलं की त्या गावामध्ये फायरिंग झाली, त्या गावामध्ये महिलांना मारलं, वयस्कर महिलांना मारलं, वयस्कर बाबांना मारलं, बारक्या बारक्या लेकरांना मारलं. हा सीन आम्ही सिनेमात शूटिंग करत असताना ॲक्च्युली पुढं तो बघितला त्यावेळेस खरोखर डोळ्यात पाणी आलं की अरे बापरे, एवढं बेकार झालं. म्हणजे आम्ही तो शूट करत असताना तो तसाच दाखवा लागला, तर तो तसा करत असताना अक्षरशः वाईट वाटलं की एवढा अन्याय झाला, पण Jarange patil थांबले नाही. म्हणजे एक माणूस किती स्टेबल असू शकतो, काही होऊ द्या काही होऊ द्या, पण मी थांबणार नाही. हा सीन करत असताना मी खरंच भावनिक झालो. सिनेमा खूप चॅलेंजिंग होता, कारण मला Jarange पाटलांसारखी तब्येत कमी करायची होती. मी जवळजवळ जास्त नाही पण 15 किलो वजन कमी केलं, त्यांच्यासारखे कपडे घातले, त्यांच्यासारखी गळ्यात शाल घातली, गंध लावला. ज्यावेळेस त्यांच्या लुकमध्ये मी जायचो त्यावेळेस मला खरोखर त्या ह्याच्यामध्ये गेल्यासारखं वाटायचं. म्हणजे कित्येक लोक म्हणजे रस्त्याने शूटिंग करत असताना किंवा क्राऊडमध्ये शूटिंग करत असताना लोक फसायचे कित्येक तरी, अरे Jarange patil आले काय, परत जवळ आल्यावर बघायचे की अरे शूटिंग चालले. म्हणजे हे जे वेगवेगळे अनुभव होते, काही लोक पाया पडायचे, नमस्कार करायचे, हा जो रिस्पेक्ट जाणवला एक वेगळं वाटायला लागलं. म्हणजे मी खूप सिनेमे केले पण तो त्यावेळेस जाणवला नाही. त्यावेळेस आता कालच शूटिंग केलं आम्ही शेवटचा सीन, हायवेने आमची रॅली चालली होती आणि कित्येक लोक मला रोडने हात करायचे, Jarange patil Jarange patil, बारकी पोरं Jarange patil. म्हणजे हे जे दिसलं मला हे खूप छान वाटायला लागलं आणि खूप चॅलेंजिंग काम होतं. पण त्याच्यामध्ये त्यांच्यासारखा आवाज काढणे, त्यांच्यासारखी मराठा, आता मी पुण्याच्या साईडला राहतो, गाव जरी नगर असलं माझं तरी राहायला पुण्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांच्यासारखी लँग्वेज असेल, त्यांच्यासारखी हातवारी असेल किंवा त्यांच्या छोट्या मोठ्या ज्या काही खूण आहेत ह्या करणं खूप चॅलेंजिंग होतं, पण पार पाडलं चांगल्या पद्धतीनं.
नक्कीच. आणि एखादा तुम्हाला डायलॉग तर थोडा एक झलक फक्त डायलॉगची तुम्हाला पाटलांच्या आवाजामध्ये एखादा तुम्ही डायलॉग.
आता त्यांच्यासारखा आवाज निघू शकत नाही, पण ह्याच्यामध्ये एक त्यांचा डायलॉग आम्ही खूप सुंदर घेतलाय की डायलॉग तो असा आहे, डायलॉग म्हणजे तो आता मला सस्पेन्स, तो डायलॉग बाहेर काढणं उचित वाटत नाही, म्हणजे सिनेमाचा टीजर अजून आलेला नाही, त्याच्यामुळे डायलॉग असेल किंवा त्यातली काही गोष्ट असेल ते मला बाहेर काढणं चुकीचं वाटतं.
ओके ओके,
पण त्याच्यामध्ये आमचा तो एक डायलॉग आम्ही सतत घेतला की सूर्याची सावली कधी लपत नाही, सॉरी सूर्याची सावली कधीच लपत नाही आणि Manoj Jarange patil शिवराया सोडून कुठंच झुकत नाही. ही वस्तुस्थिती, ही फॅक्ट आहे आणि हा डायलॉग आम्ही त्यांच्या पर्सनॅलिटीला सतत त्याच्यामध्ये दाखवला. कित्येक डायलॉग आहेत सिनेमामध्ये, प्रत्येकाला हा सिनेमा आवडेल आणि प्रत्येक माणूस, प्रत्येक समाजातला माणूस, ओबीसी बघेल, मराठा बघेल आणि प्रत्येक माणूस या सिनेमाला डोक्यावर घेईल, मला खात्री.
नक्कीच या व्यक्तिमत्वाला भेटून आपल्याला खूप आनंद होईल आणि प्रत्येकानं हा सिनेमा तर पाहणारच आहे, कारण महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थान Manoj Jarange पाटलांनी केलं आहे आणि त्याच पद्धतीनं तुमची भूमिका सुद्धा प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोहोचणार आहे, तुमची ॲक्टिंग सुद्धा हृदयापर्यंत पोहोचणार आहे आणि येत्या काळामध्ये तुम्ही आम्हाला सुद्धा तुमची भेट घ्यायची असेल तर अपॉइंटमेंट घेऊन यावं लागेल असं आपण पाहतोय.
हो, येस. <laughs> मला म्हणजे अजून एक सांगायचंय, Jarange patil साहेब असतील त्यांना तर मीडियाच्या बांधवांनी खूप सहकार्य केलं, पण मला अपेक्षा नव्हती की आमच्या सिनेमाला एवढं सहकार्य होतंय का नाही, आम्ही विचार करायचो. पण जेवढं मीडियाच्या बांधवांनी, म्हणजे तुमच्यापासून, मीडियाचा बांधव छोटा असो किंवा मोठा असो, मीडिया मीडियाच आहे, त्याच्यामुळे तुमच्या बांधवांनी Jarange patil साहेबांनाही खूप सहकार्य केलं आणि तितकंच सहकार्य आमच्या सिनेमालाही केलं. त्याच्यामुळे इथून पुढेही मीडियाच्या बांधवाला मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की ह्या सिनेमालाही ताकदीपूर्वक सहकार्य राहू द्या, Jarange पाटलांनाही सहकार्य राहू द्या.
धन्यवाद बांधवांनो, आपण हा विचार महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया आणि छत्रपती शिवरायांचे विचार, Manoj Jarange पाटलांचा हा चित्रपट प्रत्येकाच्या घरापर्यंत, प्रत्येकाच्या मनापर्यंत आपण पोहोचवणार आहोत आणि खास आपण हा टॉकीजमध्ये जाऊनच पाहणार.